डॉक्टर निखिल शेंडकर आणि डॉक्टर अंकिता शेंडकर या दोघांची ओळख फक्त एकत्र अभ्यास करणाऱ्या सहकाऱ्यांपुरतीच मर्यादित नव्हती. ते दोघंही वैद्यकीय क्षेत्रात उच्च शिक्षण घेतलेले, मेहनती, संवेदनशील आणि समाजात आदराने पाहिले जाणारे डॉक्टर होते. पुण्यातील एका नामवंत मेडिकल कॉलेजमध्ये त्यांची भेट झाली. आधी फक्त मैत्री होती, नंतर अभ्यासाच्या ओघात एकमेकांना समजून घेत, आधार देत ही मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. निखिलचा शांत, संयमी स्वभाव आणि अंकिताची बोलकी, उत्साही वृत्ती हे नातं जणू एकमेकांचं परिपूर्ण पूरक ठरलं. शिक्षण पूर्ण होताच दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. दोघांच्याही कुटुंबांनी प्रेमाने तो स्वीकारला. लग्नानंतर त्यांनी वानवडीच्या आझादनगर भागात एक छोटंसं पण सुंदर घर घेतलं. नवीन संसाराची सुरुवात, नव्या स्वप्नांची गुंफण आणि एकमेकांच्या सोबतीनं पुढं चालणं हेच त्यांचं उद्दिष्ट होतं. पहिल्याच काही महिन्यांत संसार सुखावलेला होता. कामाच्या व्यापातून वेळ काढून ते जे काही क्षण मिळायचे ते पूर्ण जगायचे. पण हळूहळू कामाचं ओझं वाढू लागलं. निखिल एका खाजगी रुग्णालयात काम करत होता. तिथल्या जबाबदाऱ्या मोठ्या आणि वेळ अत्यंत अनियमित. तो अनेकदा रात्री उशिरा किंवा कधीकधी थेट दुसऱ्या दिवशी घरी यायचा. अंकिताही तिच्या पेशंट्समध्ये गुंतलेली असायची, पण तिचं मन सतत निखिलच्या सहवासासाठी आसुसलेलं असायचं. तिला वाटायचं, आपण एकत्र आहोत, पण एकमेकांसाठी वेळच नाही. काही वेळा ती त्याच्यावर नाराजी व्यक्त करायची. पण निखिल नेहमी शांतपणे उत्तर द्यायचा, अगं, हेच आपलं प्रोफेशन आहे. थोडी तडजोड करावी लागेल. ही तडजोड मात्र हळूहळू त्यांच्या नात्याच्या मुळांपर्यंत पोहोचू लागली. संवाद कमी झाला, वादविवाद वाढले. एकमेकांच्या आयुष्यात असूनही मनात एकांत घर करू लागला. अंकिता तिच्या मनातलं सांगायचा प्रयत्न करत होती, पण निखिल सतत थकलेला, व्यस्त असायचा. एक दिवस असंच बुधवारची संध्याकाळ. निखिल कामावरून थकून घरी आला. घरात एक विचित्र शांतता होती. दिव्यांचा मंद प्रकाश आणि खोलीत पसरणारी थंडी, सगळं काही अस्वस्थ करणारं होतं. तो हळूहळू बेडरूमच्या दिशेनं गेला. दार बंद होतं. आवाज दिला, पण प्रतिसाद नाही. त्यानं काळजाचा ठोका चुकवत दरवाजा उघडला आणि दृश्य पाहून त्याचे पाय जागीच थिजले. अंकिता पंख्याला गळफास घेत लटकत होती. क्षणात सगळं विश्व कोलमडलं. तो धावत तिच्या जवळ गेला. अलगद खाली उतरवलं, नर्सिंग होममध्ये नेलं. पण डॉक्टरांनी ती गेल्याचं सांगितलं. डॉक्टर असलेल्या निखिलला त्याच्या पत्नीचं प्राण वाचवता आलं नव्हतं. हाच विचार त्याला आतून पोखरत होता. त्या रात्रीचा एक एक क्षण त्याला आठवत राहिला. तिचं शेवटचं हास्य, शेवटचा राग, शेवटचा स्पर्श.
सगळं. जर मी तिला वेळ दिला असता, जर मी तिला समजावलं असतं, जर मी थोडा जवळ गेलो असतो, अशा कदाचितच्या गुंत्यात तो हरवत गेला. सगळ्यांपासून दूर राहून निखिल एका भिंतीसारखा कोसळला. कोणाला काही न सांगता तो एकटाच त्या फ्लॅटमध्ये बसून राहिला. त्या बेडरूममध्ये, जिथं त्याने अंकिताला शेवटचं पाहिलं होतं. रात्र झाली, वेळ झाली, तीन वाजत आले होते. त्या गडद, शांत, थिजलेल्या वातावरणात निखिलनंही तोच मार्ग निवडला. निखिलच्या आयुष्यात अंकिता गेल्यानंतर सर्व काही एका क्षणात थांबलेलं होतं. घरात शांतता होती, पण ती शांतता शांत नव्हती. ती होती भेसूर. आवाज नव्हता, पण आतल्या आत हृदय चिरत जाणाऱ्या वेदनेचा आक्रोश सतत चालू होता. निखिलला आता कोणत्याच गोष्टीत अर्थ उरलेला वाटत नव्हता. त्याचे मित्र, नातेवाईक, हॉस्पिटलमधील सहकारी सगळ्यांनी त्याच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण तो सगळ्यांपासून दूर गेला. फोन वाजायचा, पण तो उचलायचा नाही. मेसेजेस येत राहायचे, पण वाचायची ताकद नव्हती. एक दिवस तो बाथरूममध्ये गेला. स्वतःच्या चेहऱ्याकडे आरशात पाहिलं. लाल डोळे, पांढरट चेहरा, अस्ताव्यस्त केस आणि त्या चेहऱ्यामागे लपलेली एक तुटलेली आत्मा. मी तुझ्याशिवाय कसा जगू, अंकिता? त्याच्या ओठांतून शब्द फुटले. तो हळूहळू पायऱ्यांवर बसला. हात थरथरत होते. विचारांची गर्दी, पण निर्णय एकच दिसत होता. तो उठला. कपाट उघडलं. औषधं होती, पण त्याच्या नजरा एका जुन्या स्कार्फकडे वळल्या. तोच स्कार्फ, जो कधी अंकिताने त्याला वाढदिवसाला दिला होता. पंख्याकडे पाहिलं. तेच पंख, तीच जागा, जिथं काल रात्री अंकिताने स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. तो हळूहळू त्या फोटो फ्रेमपाशी गेला. अंकिताचं हस्तरूप त्याच्यासमोर होतं, पण त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तुला मी समजून घेतलं असतं, तुला वेळ दिला असता, तर कदाचित आज तू इथे असतीस. त्या आठवणींनी त्याला पूर्णपणे गाठलं. कॉलेजचे दिवस, पहिलं प्रेम, पहिला हसरा क्षण, लग्नाची धावपळ, नवीन घर, छोट्या छोट्या भांडणांमध्ये दडलेलं प्रेम. आणि शेवटचा तो क्षण. तो हळूहळू खुर्चीकडे गेला. ती ओढली, स्कार्फ गळ्यात घातला आणि त्या पंख्याखाली उभा राहिला. डोळे मिटले. हृदयाची धडधड वेगाने वाढू लागली. एक दीर्घ श्वास, एक शेवटचा अश्रू आणि एक नंतर मृत शांतता. सकाळी शेजाऱ्यांना काहीतरी विचित्र वाटलं. दरवाजावर आवाज दिला, पण आतून काही प्रतिसाद नव्हता. शेवटी पोलिसांना बोलावण्यात आलं. दरवाजा तोडण्यात आला आणि समोरचं दृश्य पाहून सगळ्यांचे पाय थरथरले. निखिल पंख्याला लटकलेला होता. घरात अस्ताव्यस्त कपडे, टेबलावर अंकिताचा फोटो आणि एक चिठ्ठी. मी डॉक्टर होतो, पण तिला वाचवू शकलो नाही. मी तिला एकटं सोडलं आणि आता मीही तिच्याशिवाय जगू शकत नाही. त्या फ्लॅटमधून दोन मृतदेह बाहेर नेण्यात आले, पण त्यांचं प्रेम, त्यांची गोष्ट, ती मात्र तिथेच बंद दारामागे कायमची बंद झाली.
पोलीस तपास करत होते. काही शेजाऱ्यांनी सांगितलं की दोघांमध्ये कधी कधी वाद व्हायचे. काही मित्रांनी सांगितलं की अंकिता काही दिवस मानसिक तणावात होती. पण कोणालाही ही गोष्ट इतक्या टोकापर्यंत जाईल असं वाटलं नव्हतं. प्रश्न अनेक होते. अंकिताने का घेतला असा निर्णय? निखिलने लगेच असं का केलं? त्या दोघांमध्ये खरंच एवढं काही बिघडलं होतं? या घटनेने समाजात एक मोठा प्रश्न उपस्थित केला, मनाचा ताण आणि संवादाचा अभाव. कधी कधी मनात साठलेली वेदना इतकी खोल रुतलेली असते की शब्द बाहेरच पडत नाहीत. नात्यांमधील गोंधळ, कामाचं ओझं, वेळेचा अभाव आणि त्या सगळ्यांत हरवत गेलेली दोन माणसं. या घटनेतून शिकण्यासारखं खूप आहे. कुठलाही तणाव कायमचा नसतो. आत्महत्या ही कधीच कोणत्याही समस्येचं उत्तर असू शकत नाही. संवाद तो गरजेचा आहे. प्रेम व्यक्त करायला वेळ काढा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मानसिक आरोग्याचं भान ठेवा. आज त्या फ्लॅटमधून हसण्याचा आवाज येत नाही. तिथे फक्त एक आठवण आहे, डॉक्टर निखिल आणि डॉ. अंकिता यांचं एक अर्धवट राहिलेलं स्वप्न. जर तुम्हाला ही गोष्ट भावली असेल तर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि अशाच वास्तवाला स्पर्श करणाऱ्या गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.